नमस्कार मैत्रिणींनो, आता मी बनवत आहे चिक्की. उद्याची आहे हरतालिका. तर बघा, आता एक वाटीची बनवून बघणार आहे. एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहे आणि म्हणजे थोडीशीच बनवून पाहणार आहे मी. आणि एक वाटी छोटी शेंगदाणे घेतले, त्याच वाटी भरून गूळ घेतलेला आहे. आणि बघू शकता तुम्ही, शेंगदाणे मस्त भाजून घेतले छान आणि मस्त मिक्सरला काढून घेतले. मी त्याचे शिल्ट वगैरे काही काढले नाही, कारण की त्याच्यात भरपूरसं विटॅमिन असते शिल्ट्यामध्ये. मी कधी शिल्ट शेंगदाण्याचे काढत नसते. तर बघू शकते आपण गूळ आता घेतलेला आहे, तो मेल्ट करून घेणार आहे कढईमध्ये आणि याच्यामध्ये एक चमचा तूप ॲड करणार आहे, त्याच्यामुळे चिक्की आपली छान होते. तर हे कूट काढून घेतलेलं आहे मी बारीक शेंगदाण्याचं, तुम्ही तसे पण टाकू शकता. आणि हे पाणी घेतलेलं आहे मी एका प्लेटमध्ये, ते गुळाचा पाक झाला की नाही हे पाहायसाठी घेतलेलं आहे. जेव्हा आपला गुळाचा पाक झाला असं समजायचं ना, तर त्याच्यातमध्ये एक थेंब टाकून पाहायचा त्या पाण्यात आणि ते गुळाचा ते थेंब घेऊन पाहायचा, म्हणजे असा कटकन तुटेल तेव्हा समजायचं की आपला पाक झालेला आहे रेडी चिक्की बनवण्यासाठी. त्याची चिक्की एकदम छान बनते. हा झालेला नाही, हे बघू शकता. त्याच्यानंतर मी जो थेंब टाकलेला आहे तो मस्त एकदम छान झालेला आहे. हे बघू शकता, आता झालेली आहे आपली पाक झालेला आहे गुळाचा. हे बघू शकता, हे पहा, असा तुटला पाहिजे. असा तुटल्याच्या नंतरच तुम्ही समजा की हे बघू शकता, आता चिक्की झालेली आहे आपली तयार. प्लेटला तूप लावून त्याच्यात टाकून घेतलेली आहे. आणि मिनी ब्लॉग आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर या चिक्की खायला. तर बाय सर्वांना.